नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण सुरणाची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा सुरण खाल्लं जात नाही आहे, पण प्रत्येक वेळा जर वेगवेगळे प्रकार भाजी मसाल्यामध्ये केली तर ती नक्कीच आवडीने खाल, कारण अशी भाजी मी माझ्या घरी एक ते दोन वेळा नक्कीच हप्त्यातून करत असते. तोच प्रकार मी इथे तुम्हाला सांगत आहे. इथे सुरण कट करून घेतले, त्याच्यामध्ये चिंच, गूळ आणि हळद टाकले आणि शिजवून घ्यायचं पाच मिनटं. चिंच टाकल्यामुळे सुरण खाजत नाही. मसाला करण्यासाठी इथे जिरं, थोडंसं धणे आणि सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता कोरडंच भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये ओलं खोबरं एक वाटी टाकायचं आणि कोरडंच वाटण करून घ्यायचं, पाणी न टाकता. फोडणीला मोहरी, थोडंसं मिरची आणि उभा चिरलेला कांदा, कढीपत्ता, हिंग. कांदा चांगला मऊ झाला की त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं तिखट टाकायचं आणि शिजलेला सुरण आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. दोन मिनटं पूर्ण पाणी आटून द्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो मसाला बनवलेला आहे कोरडा तो टाकायचा आणि दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. इथे भाजी तयार झाली. आवडलं तर लाईक आणि शेअर.